सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, 25 मे ते 30 मे दरम्यान राज्यात भयंकर अतिवृष्टी होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील पावसाचा जोर काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी भयंकर स्वरूपाची ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला ठिकठिकाणी 25 ते 30 मेच्या दरम्यान महाराष्ट्रात झालेली पाहायला मिळेल. हवामान खात्याने या तारखांच्या दरम्यान महाराष्ट्रात येलो आणि रेड अलर्ट देखील जारी केलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत 25 ते 30 मे या तारखांना राज्यातील नेमक्या कोणत्या तारखेला कोणत्या भागामध्ये किती आणि कसा पाऊस होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सुरुवातीला 25 मेचा अंदाज पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, 25 मे रोजी संपूर्ण कोकण पट्ट्यात मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये 25 तारखेला मोठा पाऊस होईल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस 25 मे रोजी होणार आहे. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात देखील काही भागात हलका ते मध्यम पाऊस असेल, तर काही भागात मात्र मोठी अतिवृष्टी 25 मे रोजी होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे गावांचा आणि तालुक्यांचा उल्लेख देखील यामध्ये समाविष्ट झालेला आहे. तसेच आता आपण पाहूयात उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र मोठा पाऊस 25 मे रोजी नसेल, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता फक्त काही भागातच आहे आणि तोही तुरळक ठिकाणी भाग बदलत होऊ शकतो. मोठा पाऊस या भागात 25 मे रोजी होणार नाही. तसेच मित्रांनो, विदर्भात मात्र विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 25 मे रोजी या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात 26 मेचा हवामान अंदाज. 26 तारखेला राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे.
26 मेचा अंदाज पाहिला असता 26 मे रोजी राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. या दरम्यान मात्र विदर्भात पावसाची सुट्टी असेल. विदर्भात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरात 26 मे रोजी पावसाची शक्यता नाही. मात्र कोकणपट्टा यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 26 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील 26 तारखेला मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या भागात देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा 26 तारखेला देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील 26 मे रोजी पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशातील इतरही भागांमध्ये हा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 27 तारखेचा अंदाज. 27 तारखेला मात्र महाराष्ट्रात आपल्याला मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. विदर्भात देखील पावसाचा जोर कमी असेल. फक्त ढगाळ वातावरण मराठवाडा विदर्भात राहील आणि यातील काही भागातच हलका पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता 27 मे रोजी विदर्भ मराठवाड्यात असणार नाही. मात्र 27 मे रोजी सर्वाधिक पाऊस आपल्याला उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा, खानदेशच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. यातील सर्वच भागामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर काहीसा आपल्याला 27 मे रोजी कमी झालेला पाहायला मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र पुण्याच्या परिसरामध्ये 27 मे रोजी देखील मोठा पाऊस बऱ्याचशा भागांमध्ये होऊ शकतो. हवामान खात्याने पुण्याच्या भागात खेड, खोपोली, जुन्नर आणि इतरही परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. मित्रांनो, 28, 29, 30 मे रोजी राज्यातील वातावरणात अत्यंत मोठा बदल होणार आहे. हे पावसाचे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात व्यापणार आहे. अत्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 28, 29, 30 मे रोजी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्रात देखील पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता, या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. संपूर्ण विदर्भात देखील ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने अलर्ट दिलेले आहेत. उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील 28, 29, 30 मे रोजी मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.